भाजपात पुन्हा आगमन होईल, प्रवेश होईल अशी एक चर्चा आहे. काय
चर्चेवर मी काय बोलू आणि हा माझ्या स्कोपमधला प्रश्न नाही आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष किंवा देवेंद्रजी या संदर्भात सांगू शकतील, पण असा काही विषय सध्या तरी मला वाटत नाही कुठे.
काही बैठक झाली?
नाही, तुम्ही निरीक्षक आहात, तुम्हाला पण इथला रिपोर्ट काही द्यावा लागेल ना की.
माझा रिपोर्ट पक्षाला देण्यासाठी आहे, पब्लिकली जाहीर करण्यासाठी नाही.
पण काही संकेत द्या.
अशी चर्चा आहे सर की आता एकंदरीत भाजपला एक एक जागेचं महत्व आहे, त्यामुळे कदाचित इथलं स्थान.
भाजपला आजच नाही, प्रत्येक निवडणूक भाजप ही अंगावर घेऊन लढत असतो. प्रत्येक जागेचं महत्त्व असतं. कुणालाही भारतीय जनता पार्टी ग्रांटेड पकडत नाही. कुठलीही जागा भारतीय जनता पार्टी सहज घेत नाही. त्याच्यामुळे एक एक जागा अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस या आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही ताकदीनं मजबूत असले तरी आणखी मजबूतीसाठी लढत असतो. ही आमची परंपरा आहे, आमची कार्यपद्धती आहे.
खडसे भाजपात आले तर तुम्हाला फायदा होईल की कसं फायदा होईल की नाही?
मी ते गणित अजून केलं नाही.